डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, भारतानं जी 9 ठिकाणं हेरली त्यातनं हा एक मेसेज operation sindoor मधून दिलेला आहे की आम्ही पाकिस्तान ऍज अ राष्ट्र म्हणून हे operation sindoor केलेलं नाही, तर आम्हाला जी दहशतवादाची झळ पोहोचते ते पाकिस्तानच्या भूमीवरनं दहशतवादी आपले अड्डे चालवून, प्रशिक्षण केंद्र चालवून, त्याचा वापर करून आमच्यावरती ते हल्ले करतात, आम्ही त्यांना नेस्तनाबूत करतो आहोत. तो जो अधिकार आहे तो भारताकडं अबाधित आहे की आमच्या विरोधात पाकिस्तानच्या भूमीवरनं दहशतवादी हल्ले होत आहेत, पाकिस्तानी सैन्याचे ते हल्ले नाहीत, खरं तर ते पाकिस्तान सैन्य त्याला छुपा मदत करा, सपोर्ट करतं, पण भारतानं आता जो हल्ला म्हणा किंवा operation sindoor म्हणा किंवा सर्जिकल स्ट्राईक म्हणा जे केलं आहे ते पाकिस्तानच्या भूमीवर असणाऱ्या दहशतवादी संघटनांच्या अड्ड्यांवर केलेलं आहे. आणि म्हणून मग भारत हे सांगतंय की पुन्हा असं काही झालं तर पुन्हा आम्ही असंच करू. तर हा जो भारताचा अधिकार आहे तो आंतरराष्ट्रीय स्तरावरती अबाधित आहे, भारत त्याचं समर्थन करू शकतं.
अगदी योग्य प्रश्न विचारला आणि मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की जे काल भारताने केलं ते आंतरराष्ट्रीय कायद्याच्या चौकटीत राहून केलं. हे आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे की हा संघर्ष भारत विरुद्ध दहशतवादी संघटना अशा स्वरूपाचं सध्या आहे. याच्यामध्ये पाकिस्तान जरी इन्व्हॉल्ड असला अप्रत्यक्षपणे तरी आपला हल्ला हा पाकिस्तानवर नव्हता, हा state versus non state actor आहे. हा पहिला मुद्दा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा असा आहे की आपण हे करत असताना अजिबात नागरी वस्त्यांवरती हल्ला केलेला नाहीये. आपण मिलिटरी त्यांचे इन्स्टॉलेशन जे आहेत त्याच्यावरती आपण हल्ला केलेला नाहीये. आपण दहशतवाद्यांच्या प्रशिक्षण स्थळावरती केलेला आहे. जर आपण सिव्हिलियन कॅज्युअलिटीज केल्या असत्या, नागरी वस्त्यांवरती केलं असतं, त्यांचे मिलिटरीचे जे हेडक्वार्टर्स किंवा त्यांचे मिलिटरीचे जे स्टेशन्स आहेत त्यांना जर आपण टार्गेट केलं असतं तर गोष्ट निराळी होती. मग ते आंतरराष्ट्रीय कायद्याच्या चौकटीमध्ये येऊ शकलेलं असतं. पण या ठिकाणी आपण दहशतवादी स्थळांना उद्ध्वस्त केलं. हा अधिकार आपल्याला आहे का? तर आंतरराष्ट्रीय कायद्याच्या दृष्टिकोनातून भारताला तो अधिकार आहे. त्याला प्री एम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात. संयुक्त राष्ट्र संघटना देखील अशा प्रकारच्या हल्ल्यांना मान्यता देते. आता हे कसं देते तुम्हाला सांगतो. प्री एम्प्टिव्ह अटॅक म्हणजे काय, की जर उद्या माझ्या जीवाला धोका असेल, एखाद्या व्यक्तीकडनं असेल, एखाद्या एलिमेंटकडनं असेल, तो धोका किंवा त्या व्यक्तीकडनं माझ्यावरती हल्ला होण्यापूर्वी त्या व्यक्तीचा बंदोबस्त करण्याचा अधिकार मला आहे. याला म्हणतात प्री एम्प्टिव्ह अटॅक. ह्याच तत्वाचा वापर करून इस्रायल हमासच्या विरुद्ध ऍक्शन घेत असतं. याच तत्वाचा वापर करून इस्रायल लेबननमध्ये हेजबोल्लावरती ऍक्शन घेतं. याच तत्वाचा वापर करून इस्रायल इराणमधल्या इराणवरती बॉम्ब हल्ले करतो. याच तत्वाचा आधार घेऊन अमेरिकेने इराकमध्ये आपल्या फौजा घुसवल्या होत्या. कारण अमेरिकेला संशय होता की सद्दाम हुसेन हा nuclear weapons, chemical weapon develop करतो आणि ते अमेरिकेच्या विरुद्ध वापरले जातील. म्हणजे ॲझम्पशनवरती, काल्पनिक गोष्टींवरती हस्तक्षेप केला. याला प्रिएम्प्टिव्हचा आधार होता आणि भारताने तेच केलेलं आहे. ह्या दहशतवादी स्थळावरनं जे आम्ही काल उद्ध्वस्त केली, या दहशतवादी स्थळावरनं नवीन रिक्रुटमेंट होणार आहे. त्या रिक्रुटमेंटला भारताच्या विरुद्ध वापरलं जाणार आहे, त्यांना भारतात पाठवलं जाणार आहे, भविष्यात भारताला धोका निर्माण होणार आहे आणि ते उद्ध्वस्त करण्याचा आमचा अधिकार आहे. तो अधिकार आम्हाला आंतरराष्ट्रीय कायद्याने दिलेला आहे. तिथं युनायटेड नेशन्सची आडकाठी अजिबात येत नाही. आणि म्हणूनच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची पहिली रिॲक्शन काय आली, हे असं काहीतरी घडणार याची मला कल्पना होती की या स्वरूपाची रिॲक्शन ही डोनाल्ड ट्रम्पकडनं देखील आलेली. त्यामुळे मला असं वाटतं की आपण कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग केला नाही. आता पाकिस्तानची कोंडी आहे. पाकिस्तानची कोंडी कशी आहे आशिषजी, हे बघा, आपण त्यांच्याकडचे दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त केली. आता पाकिस्तानला जर प्रत्युत्तर द्यायचं असेल तर काय प्रत्युत्तर देणार? कारण भारताकडे काही दहशतवादी स्थळं भारतात नाहीये, भारतात दहशतवाद्यांची प्रशिक्षण स्थळं नाहीये, भारत अशा कोणत्या प्रकारची दहशतवाद्यांची रिक्रुटमेंट करत नाही. भारत आपल्याकडच्या दहशतवाद्यांना किंवा आपण स्वतः दहशतवाद्यांना पाळायचं, त्यांना मोठं करायचं, दुसऱ्या देशात पाठवायचं, असे घाणेरडे धंदे भारत करत नाहीये. मग पाकिस्तान कोणावर अटॅक करणार? आपण तर पाकिस्तानवरती केलेला नाही, आपण दहशतवादी संघटनांवरती अटॅक केलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानची कोंडी झालेली आहे. पाकिस्तानला जो अटॅक करावा लागेल तो आपल्या सिव्हिलियन्सवरती करावा लागेल किंवा आपल्या लष्करी इन्स्टॉलेशन्सवरती करावा लागेल. आणि तर जो त्यांनी पाकिस्ताननी केला तर भारताला पाकिस्तानच्या विरुद्ध पूर्ण ताकद वापरण्याचा अधिकार आंतरराष्ट्रीय कायदा देतो. तर मला असं वाटतं की पाकिस्तानची कोंडी झालेली आहे. पाकिस्तान एका मोठ्या, ज्याला आपण कॅश 22 सिच्युएशन मध्ये, म्हणजे ट्रॅपमध्ये सापडल्यासारखा झालेला आहे. आणि मग त्यांच्या वल्गना सुरू झाल्या आहेत की बघा भारताच्या हल्ल्यामध्ये सिव्हिलियन्स मेले, काही महिला गेल्या, काही लहान मुलं गेले, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या देणं हे प्रकार ते का करतायत? कारण त्यांना सबस्टॅन्शिएट करावं लागेल. जर भारतात त्यांना प्रति हल्ला करायचा असेल तर कशाच्या आधारावर करणार? सिव्हिलियन्स मारले गेले ह्या आधारावर ते करू शकतात, म्हणून ह्या सगळ्या वल्गना ते करतायत. मला असं वाटतं की आपण जे कृत्य केलेलं आहे आंतरराष्ट्रीय कायद्याला धरून केलेलं आहे.
डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, operation sindoor झाल्यानंतर भारतानं आज खरा मास्टर स्ट्रोक मारला, तो म्हणजे जे जॉईंट प्रेस ब्रीफिंग झालं सशस्त्र दलाचं, की ज्यामध्ये विक्रम मिस्री, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी या ऑपरेशन सिंदूरची सविस्तर माहिती दिली, विथ प्रूफ्स दिली आणि लोकेशनची निवड का केली हे सगळं सांगितलं. हा एक मास्टर स्ट्रोक होता.
ते नक्कीच होता. याचं कारण असं आहे की आपण ज्या प्रकारची कारवाई केलेली आहे, आपण पूर्णपणे आपल्या सैन्यांना सर्वाधिकार दिले. राजकीय नेतृत्वाने आपल्या सैन्य दलाला सांगितलं की आता तुम्हाला काय कारवाई करायची तुम्ही करा, आम्ही देश म्हणून तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्हाला जे योग्य वाटेल, म्हणजे तुम्ही वेळ ठरवायची तुम्ही ठरवायची, ठिकाण तुम्ही ठरवायचं, याविषयीची जी एक ॲटोनॉमी आहे, एक स्वातंत्र्य आहे, हे आपण पूर्णपणे आपल्या सैन्य दलाला दिलेलं होतं. त्यामुळे सैन्य दलांनी कारवाई केली आणि भारतीय जनतेपुढे ती मांडली. त्यामुळे हे सांगणं अशा स्वरूपाने हे देखील अत्यंत महत्वाचं होतं. आणि मला असं वाटतं की ट्रान्सपरंट वेने, आणि हे सांगताना त्यांनी जाणीवपूर्वक 2 ते 3 गोष्टींचा उल्लेख केला आणि तो फार महत्वाचा होता. लक्षात घ्या, भारत हा जबाबदार संयमी देश आहे. भारताने ऐतिहासिक काळापासून कधीही कोणावर हल्ले केलेले नाहीत, आक्रमण केलेले नाहीत. भारत इतरांच्या अंतर्गत कारभारात हस्तक्षेप करत नाही. शांततेचा पुरस्कार करणारा, चर्चेच्या संवादाच्या माध्यमाने राजकीय प्रश्न सोडवण्यावरती भारताचा भर असतो. मात्र जर कोणी जाणीवपूर्वक आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा लोकांना धडा शिकवण्याची पूर्ण क्षमता भारतामध्ये आहे. हे करत असताना आम्ही चुकूनही निष्पाप लोकांवरती हल्ले करणार नाही. या कालच्या हल्ल्यांमध्ये कुठेही सिव्हिलियन्सवरती अटॅक करण्याचा आमचा उद्देश नव्हता आणि आम्ही ते केलेलं नाहीये. कुठेही पाकिस्तानच्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरती आम्ही हल्ले केलेले नाहीयेत. आम्ही कोणताही LOC cross केलेले नाहीये. आम्ही कोणत्याही आंतरराष्ट्रीय कराराचा भंग केलेला नाहीये. त्यामुळे हे देखील आम्ही त्याच्यातनं सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे हे सांगताना देखील आमचे लष्करी अधिकारी विसरलेले नाही त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगताना की आंतरराष्ट्रीय कायदा, इंटरनॅशनल ह्युमॅनिटेरियन लॉ, मानवतावादी कायदा, या सगळ्यांचं पालन आपण केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा स्वरूपाने अटॅक करून तो कशा पद्धतीने केला, कोणती काळजी घेतली गेली हे सांगणं देखील अत्यंत मोठेपणाचं आहे.
Yes, where it comes to nation, then nation first असं म्हणत डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर आज मंत्रालयात कामानिमित्त आलेले आहेत. एवढं असून सुद्धा मी विनंती केली आणि त्यांनी म्हटलं की आशिषजी तुम्ही सांगता यातच सगळं आलंय आणि वेळात वेळ काढून सर तुम्ही ही चर्चा केली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, लोकमतच्या वतीनं आभारी आहे.
धन्यवाद.
Thank you very much.
Thank you, thank you very much. धन्यवाद.